सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
साईनाथ नगर येथील मुख्य रस्त्यालगत काळे मळ्यात असलेल्या फर्निचरच्या दुकानासह दोन गॅरेज आगीत भस्मसात झाल्याची घटना मंगळवारी दुपारच्या सुमारास घडली होती. या प्रकरणी Mumbai नाका पोलीस ठाण्यात तिघा संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी संशयित अल्फाज रऊफ मंसुरी याला अटक केलेली आहे. त्यास दोन दिवसाची पोलीस कोठडी न्यायालयानं सुनावली आहे. डीएम फर्निचर या दुकानात संशयित रऊफ मंसुरी, संशयित अल्फाज मंसुरी आणि नवीद रऊफ मंसुरी यांनी फिर्यादी अमू गनी शेख यांच्या वर्कशॉप येथे फारुख मंसुरीसोबत शाब्दिक वाद केला. यावेळी वर्कशॉपमधील सी बॉन्ड सोल्युशनचा डबा घेऊन नवीद यानं संपूर्ण वर्कशॉपमध्ये सोल्युशन पसरवून दिले. रऊफ यांनी आगपेटी त्याच्याकडे दिली. नवीद यानं आगकाडी ओढून वर्कशॉप आणि फर्निचरचं दुकान पेटवून दिलं. यामुळे न्यू डिलक्स ऑटोमोबाईल आणि सिद्धकला ऑटोमोबाईल या गॅरेजचंही नुकसान झालं, असं फिर्यादीत म्हटलंय. या फिर्यादीवरून Mumbai नाका पोलीस ठाण्यात एकूण बावन्न लाख चौदा हजार सहाशे पन्नास रुपयांची आगळीक केली म्हणून या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. रऊफ आणि नवीद हे या आगीमध्ये भाजले असून त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.